चहा नाव जरी घेतलं तरी ताजंतवानं वाटतं, पण आजकाल साखरेचा चहा आरोग्याला हानिकारक मानला जातो. त्यातून मग गुळाचा चहा, काळा चहा पिणाऱ्यांची संख्या वाढली. मात्र आज मी तुम्हाला जरा हटके चहाची महती सांगणार आहे. हा चहा आरोग्याला उत्तम आहेच, तो मनही ताजं ठेवतो. अर्थात या चहाचं नाव आहे ग्रीन टी. तर चला पाहूयात ग्रीन टी पिण्याचे फायदे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. साध्या चहामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्याने डॉक्टर तो चहा पिऊ नका असा सल्ला देतात. त्यामुळे चहाची सवय असलेल्यांना डॉक्टरांचा सल्ला जीवावर उदार ठेवून मानावा लागतो. मात्र तुम्ही आता घाबरू नका, तुमचं आरोग्य उत्तम राहील आणि चहाची सवयही मोडणार नाही असा चहा उपलब्ध झाला आहे. त्या चहाचं नाव आहे ग्रीन टी. ग्रीन टी पिण्याची सवय लागली तर शरीरालाही त्याचा फायदा होतो. एकदा का ग्रीन टी पिण्याची सवय लागली तर पुन्हा पुन्हा प्यावासा वाटतो. ग्रीन टी नियमित प्यायल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहते. ग्रीन टीमध्ये पॉलीफेनॉल असतात. हे पॉलीफेनॉल अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे हृदयावर येणारा ताण कमी होतो, तसंच मानसिक तणावही कमी होतो. नियमित ग्रीन टी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. ग्रीन टीमध्ये कॅटेचिन आणि कॅफीन हे घटक असल्यामुळे वजन नियंत्रित राहतं. ग्रीन टी ज्या वनस्पतीपासून बनवली जाते त्या पानांवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रक्रिया केली जाते, त्यामुळे वनस्पतींमधील आरोग्यदायी अँटीऑक्सिडंटचं उत्तम पद्धतीनं जतन केलं जातं. ग्रीन टीमध्ये फ्लोराईड असते, याचा फायदा दात स्वच्छ राहण्यासाठी मदत होतेच, तसंच दात किडतही नाहीत. ग्रीन टी पिण्यासाठी ग्रीन टीचे वेगवेगळे फ्लेवर्स घ्या. ग्रीन टीची चव छान वेगवेगळी लागेल. तुम्हाला चहा सोडायचा नाही आणि आरोग्यही जपायचं आहे तर साध्या चहापेक्षा ग्रीन टी केव्हाही उत्तम. तुम्ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून चहा पिण्याचा विचार करत असाल तर ग्रीन टी पिण्याचा नक्की विचार करा. ग्रीन टी प्या आणि आरोग्य जपा, मानसिक समाधान मिळवा आणि खुश राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.